आता बातमी आहे सोलापुरातील रन फॉर वोटची. सोलापूर जनता सहकारी बँक सोलापूर आणि प्रबोधन मंच सोलापूर यांच्या वतीने रन फॉर वोट हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी 7 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या रन फॉर वोटमध्ये शाळकरी मुलांसह अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा राजेंद्र चौक येथून सुरू करण्यात आली.
सर, सर, या इकडे प्लीज. सर, सगळे या इकडे.
माता की वंदे जय भवानी.
17 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील मुले मुली हे पाहण्यासाठी आम्हाला ते आधार कार्ड गरजेचं आहे. मार्ग मी सांगत नाही, पण इथे फिनिशिंगला आल्यानंतर मला आमच्या ऑफिशियलना 3 मार्किंग दिसले पाहिजे.
चौकवरून सोन्या मारुती करत माणिक चौक, माणिक चौक पासून डावीकडे मधला मारुती, मधला मारुती पासून सरळ कोंतम चौक, चौक रंगभवन पासून डावीकडे आरीबाई शाळा, आरीबाई शाळेच्या समोरून स्ट्रीट लाईट जो आहे त्या स्ट्रीट लाईट पळताना 3 चेकपोस्ट असणार आहेत. या मार्गावरती पळताना 3 चेकपोस्ट असतील, पंच असतील. आता जो टी शर्ट जो आहे व्यवस्था विभागाने दिलेला ब्लॅक कलरचा जो टी शर्ट आहे, असे प्रत्येक सुरुवात होणार आहे. या ठिकाणी सरळ जोड बसवण्या चौक, स्वीर चौक, कोटवाडी चौक, तिथनं मोलाली चौक, मोलाली चौक वरून राईटला. सगळ्यांना मार्ग माहिती आहे. मगाशी मी पुन्हा एकदा मार्ग सांगितलेला आहे.
बोलो भारत माता की वंदे. सगळ्यांना स्पर्धेसाठी खूप खूप गो. उमेश, उमेश.